चैत्र पालवी. होळीच्या शेकोटीला थंडी शेकून जाते आणि उन्हाळ्याची चाहूल लागते. शिशिर आणि हेमंत ऋतूमध्ये थंडीचा कडाका असतो. संपूर्ण सृष्टी गारठून गेलेली असते. या थंडीमध्ये झाडाची पाने गळून जातात आणि फाल्गुन महिन्याच्या दरम्यान झाडांना नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. पळस, पांगिरा, सावर या वृक्षांची पाने गळून जातात आणि या निष्पर्ण झाडांवर लाल भडक फुले फुलू लागतात. आंब्याच्या झाडांना मोहर येऊ लागतो. कडुनिंबाच्या झाडांना हिरवीगार पालवी फुटते आणि पांढरा शुभ्र फुलोरा येऊ लागतो. हिरव्यागार शालूवर पांढऱ्या फुलांची नक्षी शोभावी तशी ही कडुनिंबाची फुले दिसू लागतात. अशातच मोगऱ्यालाही बहर येतो. सृष्टीचं रुपडंच पालटून जातं. सततचा पाऊस आणि कडाक्याच्या थंडीनंतर सारा निसर्ग मोहरून जातो आणि अशातच कोकिळेचा मंजूळ आवाज कानावर पडू लागतो. ही चाहूल असते ऋतुराज वसंताच्या आगमनाची आणि या वसंत ऋतूच्या मध्यावरच येतो गुढीपाडवा म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा. marathi महिन्यांची सुरुवात चैत्र महिन्याने होते. गुढीपाडवा म्हणजे marathi नववर्षाची सुरुवात. या दिवशी वेळूच्या लांब काठीला रेशमी वस्त्र, कडुनिंबाची पाने, साखरगाठ आणि तांब्याचा गडू बांधून अंगणात दारासमोर ही गुढी उभी केली जाते. गोडधोड पक्वान्न केले जाते आणि येणाऱ्या नववर्षात साखरगाठीच्या सुखाप्रमाणेच कडुनिंबाच्या पानाप्रमाणे कडू दुःख पचवण्याचंही सामर्थ्य लाभो म्हणून कडुनिंबाच्या पानांचंही सेवन केलं जातं. याच दिवशी पंचांगस्थ गणपतीचं पूजन करून नवीन पंचांगाचं पूजन केलं जातं आणि संवत्सर फल वाचन केलं जातं. पुराणांमध्ये गुढीपाडव्याबद्दल संदर्भ सापडत असले तरी हा सण marathi संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराजसुद्धा आपल्या ओव्यामध्ये म्हणतात, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असलेला गुढीपाडवा. या दिवशी नवीन वाहन खरेदी, वस्त्र खरेदी, सुवर्ण खरेदी तसेच नवीन उद्योग व्यवसायांची सुरुवात देखील केली जाते. चैत्र महिन्यातच ग्रामदेवतांच्या यात्रा जत्रा भरतात. असा नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा.